जगाचे लक्ष इराण इस्रायल युद्धावर, युक्रेनमध्ये रशियाचे हल्ले तीव्र, गाजात उपासमारीचे हाल. नमस्कार, मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. गेल्या बारा दिवसांपासून सुरू असलेल्या इराण इस्रायल युद्धामुळे संपूर्ण जगाचे लक्ष आधीच सुरू असलेल्या दोन युद्धावर हटले आहे. दरम्यान रशियाने युक्रेनवरील हल्ले तीव्र केले आहेत. बारा दिवसात रशियाने तीन मोठे हल्ले केले. हजाराहून अधिक ड्रोन वापरून हल्ले केले. याशिवाय या तीन हल्ल्यांमध्ये शंभरहून अधिक क्षेपणास्त्रेही डागण्यात आली. अठरा जून रोजी रशियाने युक्रेनच्या डनिप्रो आणि खेरसन येथे चारशे छप्पन्न ड्रोन आणि पंचेचाळीसहून अधिक क्षेपणास्त्रे डागली. यापैकी दहा जणांचा मृत्यू झाला आणि चौतीस जण जखमी झाले. यानंतर रशियाने तेवीस जून रोजी दुसरा मोठा हल्ला केला. कीवच्या आसपासच्या भागात तीनशे बावन्न ड्रोन आणि अकरा बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागण्यात आली. चौदा जणांचा मृत्यू झाला आणि चौतीसहून अधिक जण जखमी झाले. त्याचप्रमाणे मंगळवारी देखील अडीचशेहून अधिक ड्रोन वापरून हल्ले करण्यात आले. यामध्ये सोळा जणांचा मृत्यू झाला आणि शंभराहून अधिक जण जखमी झाले. दुसरीकडे गाझामधील लोक उपासमारीने त्रस्त आहेत आणि गेल्या बारा दिवसात इस्रायल सैन्याचे हल्ले तीव्र झाले आहेत. रशिया युक्रेन युद्ध, झेलेन्स्की म्हणाले, युक्रेन व ब्रिटन मिळून बनवणार लांब पल्ल्याचे ड्रोन. गाझामध्ये इस्रायल सैन्य कारवाई थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. तेवीस जून रोजी दिवसभरात झालेल्या हल्ल्यांमध्ये पंचेचाळीस पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाला. त्यापैकी बहुतेक अन्न घेण्यासाठी आले होते. वैद्यकीय सूत्रांनुसार युद्ध सुरू झाल्यापासून मृतांचा आकडा छप्पन्न हजारपेक्षा जास्त झाला आहे, तर एक पॉईंट एकतीस लाखांहून अधिक लोक जखमी झाले आहेत. अल झहीरानुसार इस्रायल सैन्याने राफा आणि नेत्सारिम कॉरिडॉर सारख्या मदत केंद्रांनाही सोडले नाही. मदत साहित्य गोळा करण्यासाठी येथे येणाऱ्या लोकांवर हल्ले झाल्याचे आरोप आहेत. गाझामधील ऊर्जा संकट घातक बनत चालले आहे. वीज, इंधन आणि पाण्याच्या तीव्र टंचाईमुळे रुग्णालयांमधील ऑपरेशन, व्हेंटिलेटर व डायलिसिस व्यवस्था कोलमडली आहे. रशियाच्या वाढत्या हल्ल्यादरम्यान युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की ब्रिटनच्या दौऱ्यावर आहेत. तिथे पंतप्रधानांनी किंग चार्ल्स तिसरे आणि पंतप्रधान केअर स्टार्मर यांची भेट घेतली. यानंतर झेलेन्स्की म्हणाले की युक्रेन आणि ब्रिटन संयुक्तपणे लांब पल्ल्याच्या ड्रोनचे उत्पादन सुरू करतील. झेलेन्स्की म्हणाले की त्यांचा उद्देश रशियन दहशतवाद थांबवणे आणि शक्य तितके जीव वाचवणे. हे सहकार्य अशा वेळी होत आहे जेव्हा रशियाने कीववर तीनशे ब्याण्णव ड्रोन व उत्तर कोरियाच्या क्षेपणास्त्रांनी हल्ला केला होता, ज्यामध्ये चौदा जणांना आपले प्राण गमवावे लागले.
झेलेन्स्की यांनी रशिया, इराण आणि उत्तर कोरिया हे खुन्यांचे संघटन असल्याचे वर्णन केले व शेजारील देशांनी सतर्क राहावे, असेही सांगितले.